हाय, गुड मॉर्निंग. असं वाटतंय खूप दिवसांनी या जागेवर मी आली आहे. खरंच मी या जागेवर खूप दिवसांनी आली आहे. ॲक्च्युली असं झालं की मावशीचा सकाळी फोन आला. मावशी म्हणजे आमची फिशवाली मावशी. आणि ती म्हणाली की बाय, माझ्याकडे ना चिंबोऱ्या आहेत, तर मी तुला त्या पाठवू का? ती नॉर्मली दुपारी 1-1:30 वाजता असं सगळं पाठवते, पण आज ती म्हणाली की खूप छान चिंबोऱ्या आहेत म्हणून मी तुला पाठवून देते. मी म्हटलं जास्त देऊ नको, आम्ही दोघंच असतो खायला. तर मग ती म्हणाली 4 तरी पाठवते. म्हटलं हरकत नाही. तर ॲक्च्युली आता अमावस्या झाली एक 2-3 दिवसापूर्वी, त्यामुळे चिंबोऱ्या आता चांगल्या येतात मला माहिती आहे. आणि असंही मला एक चिंबोरीचा व्हिडिओ बनवायचाच होता तुमच्यासाठी, तर म्हटलं चला आज मग आपण चिंबोरीचा व्हिडिओ बनवूया. तर चला मग माझ्या किचनमध्ये तुमचं मी स्वागत करते Manasi's Cooking Stories. ते बोलायला मी विसरली नेहमीप्रमाणे. तुमची आवडती, आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख सगळ्यांचं स्वागत करत आहे Manasi's Cooking Stories. आणि मग आज मी तुम्हाला दाखवते चिंबोरीचं कालवण. चला तर मग. Welcome back to my kitchen. Me Mrs Mansi Paresh Deshmukh आपलं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये सहर्ष स्वागत करते. तर आज जसं झालं की आमची जी संगीता मावशी आहे फिशवाली, तिने मला सकाळच फोन केला की बाय चिंबोऱ्या खूप छान आल्या आहेत, भरलेल्या आहेत, तर तुला देऊ का पाठवून? मी म्हटलं मावशी नको प्लीज, मला आज मच्छी खायचं मन आहे. खरं तर कुठेतरी मनाच्या एका कोपऱ्यात असतं की बापरे हा एवढा मोठा घाट घालायचा आहे. तर मग ती म्हणाली अगं आता खूप छान आहेत म्हणून मी तुझ्या मागे लागले, तुला मी मच्छी पण पाठवते. मी म्हटलं हरकत नाही. मग तिने मच्छी पण पाठवली आणि मी तिला सांगितलं जास्त देऊ नको, 4च दे, कारण की आम्ही दोघंच खायला असतो. तर ती म्हणाली हरकत नाही. मग तिने मला विचारलं की तू तोडून घेशील की मी हे करून पाठवू, म्हणजे अशा 2 भाग करून पाठवू. तर मी म्हटलं मावशी प्लीज 2 भाग करून पाठव, कारण की मला माझी नखं जपायची आहेत, कारण खूप नाजूक असतात आणि ती ते चिंबोऱ्या तोडताना हमखास नखं तुटू शकतात, म्हणून मग मी तिला सांगितलं की तू दोन भाग करून दे, बाकीचं क्लिनिंग मी करीन. मग हे चिंबोऱ्या स्वच्छ कशा करायच्या तर तुम्ही बघतच असाल, हे वरचं जो आपल्या असा स्पॉन्जी जो भाग असतो हा सगळा काढून टाकायचा. हे बघा, हे दिसते ना इथे, हे सर्व काढून टाकायचं. आणि इथे हे जे एक्सिस आहे ते पण काढून टाकायचं. आणि मध्ये जी अशी माती दिसते आहे किंवा घाण दिसते, काळं दिसते, ते सर्व काढून क्लीन करायचं. आता याच्यामध्ये ही लाख आहे, तर लाख चांगली लागते टेस्टला, त्यामुळे मी लाखेला बिलकुल डिस्टर्ब न करता आजूबाजूचा सगळा कचरा काढून घेतला आहे आणि पुन्हा एकदा ते स्वच्छ धुवून घेतलं. आता याच्यामध्ये खूप आतमध्ये घाण होती म्हणून मग मी ही लाख थोडीशी जरा वाटीत काढून घेतली आणि साफ केलं, कारण की याच्यामध्ये आम्हाला डाळीचं पीठ भरायचं असतं. म्हणजे आम्ही म्हणतात की आमच्या आईकडे म्हणतात की कवट्या भरलेल्या असं, तर कवटी म्हणजे हा जो पाठीचा भाग आहे याच्यामध्ये ते डाळीचं पिठाचं सारण भरून रशामध्ये सोडायचं, ते अप्रतिम लागतं एकदम खायला. आणि धो धो पाऊस पडत असेल त्यावेळेला तर ह्या चिंबोरीचं कालवण खायला जी मजा आहे ती अगदी म्हणजे स्वर्गसुख. आणि त्यातल्या त्यात तर आईच्या हातचं म्हणजे बाप रे बाप, बघायलाच नको. पण आमची आई सध्या गावाला आहे, माझ्या चुलत भावाचं लग्न असल्यामुळे आई गावाला गेलेली आहे आणि आम्हालाही दुसरीकडे लग्नाला जायचं आहे, माझ्या दिराच्या सॉरी नंदेच्या मुलाच्या लग्नाला. सो आम्ही तिथे नाही जाऊ शकत आहे. तर मग मला आता मलाच करावं लागणार आहे, आई काही करून द्यायला नाही आहे इथे. तर ह्या अशा मी सगळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत चिंबोऱ्या. आणि एक साईडला मी इथे मातीचं भांडं तापायला ठेवलं. आता गडबडीत असं झालं की मी कॅमेरा ऑन करायला विसरले, पण मी तुम्हाला सांगणार आहे, तेलामध्ये भरपूर लसूण ठेचून घातला, लाल तिखट आणि हळद, that's it, एवढंच घालून हे परतवून घ्यायचं आहे सगळं. आणि म्हणजे ती पाट टाकायची नाही आहे, बाकी सर्व याच्यात छान परतवून घ्यायचं आहे आणि मीठ घालायचं आहे. आता तुम्हाला मी एक टीप देते, ज्यावेळेस चिंबोऱ्या आपल्याकडे येतात त्यावेळेस क्लिनिंग करून तुम्ही लसूण आणि हळद तिखटवर अशा परतवून थोडं पाणी घालून परतवून थंड करून फ्रीजमध्ये ठेवलात आणि तुम्हाला जेव्हा करायच्यात तेव्हा त्या केल्या तरी त्या छान राहतात चिंबोऱ्या. ही टीप मी तुम्हाला यासाठी देते, कधीतरी असं होतं की कोणीतरी अचानक येतं आणि म्हणतं की अरे आम्हाला छान चिंबोऱ्या मिळाल्या, ह्या घ्या तुम्हाला चिंबोऱ्या. मग त्यावेळेला आपल्याला असं होतं की बापरे, मला तर आता हे वाटण घाटण सगळं करावं लागणार. तर काहीच गरज नाही आहे, तुम्ही तिखट, हळद, मीठ आणि पाणी घालून थोड्याशा हलक्याशा उकळवून थंड करून फ्रीजमध्ये ठेवल्या की तुमचं वाटण तयार झाल्यावर तुम्ही पुढे 2 दिवसांनी, 3 दिवसांनी, 4 दिवसांनी, फार तर फार 8 दिवसापर्यंत तुम्ही हे स्टोअर करू शकता. तर ही टीप कशी वाटली सांगायला विसरू नका. आणि मी ही करते म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळा ऑर्डर येते आणि लोकांना सकाळी सकाळी ऑर्डर हवी असते, दुपारी वगैरे. मग मला जेव्हा चिंबोऱ्या मिळतात आदल्या दिवशी वगैरे, त्यामुळे मी अशा ह्या उकळवून छान ठेवून देते आणि मग नेक्स्ट डे त्याचं वाटण घाटण सगळं करून, प्लॅन करून व्यवस्थित त्यांना मग मी देऊ शकते. तर ही माझी टीप तुम्हाला मी दिलेली आहे, त्याबद्दल तुम्ही मला सबस्क्राईब करणार आहात ना? नक्की करा. तर मग आता आपल्याला ह्याच्यात काय करायचं आहे की हे उकळवून झाल्यानंतर मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि मी तर हे आत्ताच करणार आहे. इनफॅक्ट आज मी फिश उचलून फ्रीझरमध्ये ठेवून दिलेला आहे साफ करून आणि आज आम्ही चिंबोऱ्या करणार आहोत. कारण की कसं आहे, बघितल्यावर तोंडाला पाणी सुटलं आणि मौसम आता सध्या असा चालू आहे पावसाळी, तर मग म्हटलं चला खाऊन बघूया आपण आता. तर मी तुम्हाला दाखवते, इथे लाखसुद्धा मी जी वाटीत काढून ठेवलेली, तर ही पहा, ही लाख दिसतीये, तर ती खूप टेस्टी लागते खायला. आणि आता मी घेणार आहे वाटणाची तयारी करायला. हे भांडं मला उतरवून ठेवायचं आहे आणि हे मातीचं भांड्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे लवकर थंड होत नाही ते, म्हणजे तुम्ही गॅस बंद केला तरी ही अशी त्याची उकळी चालूच असते. हे पहा, तर मी आता इग्नोर करणार आहे इकडे आणि मी सरळ वाटण करायला घेते. तर वाटणासाठी मी घेतले तिथे 2 उभे चिरलेले कांदे, बिना तेलाचा आपण हे परतवून घ्यायचे आहेत पहिले कांदे. हे असे मस्त लाल होईपर्यंत परतवायचे आहेत. हे परतवत असताना बरोबरीने आपण 1-1.5 चमचा अख्खे धणे घालायचे आणि एक 7-8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. हे सर्व एकत्र परतवायचं आहे. अजून यात आलं पण येणार आहे, पण मी आधी हे परतवून घेते. लोखंडी तवा असल्यामुळे इतकं छान वाटण होतं याच्यामध्ये. हा तवाही मला आईनेच दिला आहे, त्यामुळे मी तिची शतशः धन्यवाद मानते की मला एवढी छान वस्तू दिली आहे. खोलगट असल्यामुळे त्यात मस्त भरपूर वाटण करता येतं, मच्छी तळता येते, ह्याच्यात ऑमलेट एवढं सुंदर बनतं किंवा वांग्याचं भरीत छान बनतं. आता याच्यामध्ये मी थोड्याशा आल्याचे तुकडे घालून घेणार आहे आणि आलं घालून पुन्हा एकदा ते परतवायचं आहे. हे पहा, हे असं परतवून झालं. साईड बाय साईड मी एक साईडला गरम मसाले काढून ठेवत होते. आपल्याला याच्यात लागणार आहे दालचिनी, चक्रफूल आणि लवंगा, काळी मिरी, that's it. तर आता ही माझ्या आईची पद्धत आहे, ही मी करत नाही, मी तुम्हाला आईची पद्धत दाखवते म्हणून मी तिच्या हिशोबानेच वाटणही करते. आमची आई असं करते वाटण करताना.
तर आता हा जो मध्यभागी रिकामी केलेला जो भाग आहे तिकडे चक्री फूल घालून घ्यायचं आहे, एक किंवा दोन, पण मी एकच घातलं आहे कारण आपण खूप करत नाही आहे, चारच चिंबोऱ्या आहेत आणि वाटणे फार नाही आहे, म्हणून मग मी एक चक्री फूल घेतलं आहे आणि 2 ते 3 काड्या ह्याच्या दालचिनीच्या, त्यानंतर एक 10-12 काळी मिरी आणि जेवढी काळी मिरी घातली त्याच्या अर्ध लवंग. नेहमी लक्षात ठेवा, काळी मिरीच्या अर्धी लवंग घालायची, कधीही लवंग जास्त घालायची नाही, लवंग जास्त फणकारा बसतो लवंगाचा. हे पहा, आता यावर काय करायचं, तेल घालून घ्यायचं आहे आणि मग तेल घातल्यानंतर एक असं छान त्याचा वेगळा फ्रेग्रन्स पूर्ण घरभर, म्हणजे जो स्वाद आहे तो असा म्हणजे काय म्हणतात उभारून आला आहे, एकदम छान खमंग असा वास त्याचा येतो आहे. आणि आता हे सर्व मी छानपैकी एकत्र करून घेणार आहे, म्हणजे थोडेसे हे तेलामध्ये तळले जात आहेत आणि मग आता हे सर्व एकत्र करणार. इथे आता आपण हे तेल सगळं यूज करणार आहोत, त्या हिशोबाने तेल घातलं आहे. आणि हे पूर्ण कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे, अगदी काळा करायचा नाही आहे आणि अगदी पांढराही ठेवायचा नाही आहे. आता आपल्याला नेक्स्ट स्टेप करायची आहे की आपण जितका कांदा घेतला आहे त्याच्या डबल आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्याचा किस आहे हा. माझ्याकडे नेहमी 2 ते 3 किलो खोबऱ्याचा किस असतोच घरामध्ये आणि याशिवाय ओल्या नारळाचा पण किस जवळजवळ एक 5 ते 7 नारळांचा किस मी ठेवतेच करून, कारण मला मोदकाच्या ऑर्डर कधीही येतात, नॉनव्हेजच्या ऑर्डर कधीही येतात, काहीही कधीही लोकं मागू शकतात. त्यामुळे मी म्हणतात ना काय म्हणतात 24/7 मला तयारीत राहावं लागतं. तर आता मी हे वाटण छानपैकी सगळं परतवून घेते आहे. बघू शकाल ह्याचा हळूहळू रंग बदलत चालला आहे. आता हे चांगलं परतवून झाल्यानंतर ह्याचा पूर्ण रंग बदलून झाल्यावर आपण हे असंच याच्यामध्ये तव्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि थंड होऊ द्यायचं. म्हणजे तव्यामध्ये असल्याने ना तो थोडासा असा त्याला एक क्रिस्प येतो आणि क्रिस्प आल्यामुळे ते लवकर वाटण वाटलं जातं.
तर मी हे असंच आता इथे गॅसवर ठेवून देणार, म्हणजे तव्यामध्ये ठेवून देणार आहे. आणि हे पहा, है ना, रंग बदलला. आता हे थंडही झालं आहे. मी आता हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि हे वाटून घेणार आहे. वाटताना आपण ह्याच्यात पाणी घालू शकतो. बरं, ह्याचा अगदी गंध आपल्याला वाटण करायची गरज नाही आहे. थोडंसं असं जाडसर राहिलं तरी काहीच हरकत नाही. अगदी खूप जाड नाही ठेवायचं, पण अगदीच मच्छीला जसं आपण एकदम बारीक करतो तेवढ्याही बारीकची गरज नाही. आता इथे मी घेतलं आहे डाळीचं पीठ. हे डाळीचं पीठ आपल्याला जे कवटी भरायचे त्याच्यासाठी यूज होणार आहे. तर ह्या डाळीच्या पिठामध्ये मी घालणार आहे मीठ, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. मी ऑलमोस्ट मोठा एक कांदा घेतला, बराच मोठा कांदा होता. आणि त्याच्यावर तिखट आणि हळद. तिखट म्हणजे आपलं लाल मिरची पावडर आणि हळद. अगदीच तुम्हाला हवं असल्यास धणे पावडर, गरम मसाला वगैरे घालू शकतो, पण आम्ही काय करतो, हे वाटण जे आपण वाटून घेतलं आहे ते 1-1.5 चमचा घालतो, त्यामुळे त्यात सर्व मसाले उतरतातच. हे पहा, आता हे आधी आपण कोरडंच सगळं एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. एक जीव छान करून घ्यायचं आणि मग लागेल तसं तसं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे. हे खूप पातळही भज्यांसारखं नाही करायचं आणि एकदम घट्टही नाही करायचं, पण थोडं थोडं पाणी घेऊन भिजवायचं, म्हणजे ते व्यवस्थित आपल्याला अंदाज येतो, कारण आपल्याला हे भरायचं आहे. हे पहा, हे झालेलं आहे. आपल्याला अगदी जसं हवं आहे तसं हे भिजवून झालेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता याची, सरभरी तसं. थोडंसं वाटण मी वाढवलं, कारण मला जर असं टेस्ट अजून एन्हान्स करायची होती. आता हे आपण भरून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी पॅक करून करून छान, म्हणजे घुसवून वगैरे असं व्यवस्थित भरायचं, पोकळ नाही राहिली पाहिजे. यात जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर पण चिरून घालू शकता.
हे पहा, आता मी बाकीच्या पण भरून घेते. वाट्या 2 आहेत त्या. मी चारीच्या चारी भरणार नाही आहे, 3च करणार आहे, कारण हे ना फुलतं आणि खूप मोठे होतात आणि मग त्यातलं पीठ पण असं भरपूर अगदी फुलून जातं, मग ते खूपच हेवी होतं. ते अगदी अर्धी अर्धी जरी खाल्ली तरी भरपूर होते, त्यामुळे मी या 3च भरल्या. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, 4 भरण्यासाठी बरोबर पाव किलो पीठ लागतं. 4 ह्या ज्या कवट्या आहेत, ह्या 4 कवट्या भरण्यासाठी बरोबर पाव किलो तरी डाळीचं पीठ लागतं आणि कमीत कमी 2 मोठे कांदे. तर अशा प्रकारे आपल्या सगळ्या ह्या कवट्या भरून झालेल्या आहेत. आणि मी एक साईडला आता गॅस चालू करते आहे आणि हे जे पाणी आहे डाळीच्या पिठाचं उरलेलं आहे, हे सगळं व्यवस्थित पुसून धुवून ते पाणी मी याच्यात घालून घेतलं. वाया का घालवायचं, बरोबर की नाही? आता हे जर असं गरम झालं आहे, ते कसं मातीचं भांडं असल्यामुळे लवकर गरम होत नाही, तर मी हे थोडं साईडला सोडून, म्हणजे रस्सा थोडा गरम झाला आहे पण भांडं अजून हवं तसं गरम नाही आहे, तर मी काय केलं की बाजूला हे मध्ये मध्ये असे म्हणजे सोडून घेतले 3 हे कवट्या. तर त्या थोडंसं छान उकळलं की त्या अशा वर येतात बरोबर. तोपर्यंत हलवायचं नाही, एक उकळी येऊ द्यायची. हे मी सगळं पाणी व्यवस्थित घेतलं आहे, म्हणजे वाटण घातल्यानंतरचं पण जे उरतं तेही आपल्याला अजून घालायचं आहे, पण आधी हे जे डाळीचं पीठ टाकलं आहे ते थोडं शिजलं की मग आपण डिस्टर्ब करू शकतो, तोपर्यंत ते हलवायचं नाही. हे पहा, मस्त उकळी आले. आता आपण ह्याच्यावर वाटण घालून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला घट्ट हवं आहे तर 4-5 चमचे वाटण घालून घ्यायचं आहे. वा, इतकं मस्त दिसतोय ना रस्सा, टेम्पटिंग. असा सगळा छान ढवळून घ्यायचा व्यवस्थित. आता आपल्याला याच्यात तिखट वगैरे काहीच घालायचं नाही आहे, हे जे आहे तेच छान उकळवून घ्यायचं आहे.
हे बघा, कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी तशी, पण याचा रस्सा ना जरा पातळ ठेवायचा, म्हणजे भाताबरोबर खायला खूप छान जमतो. हे बघितले का, कवटी कशी छान झाली आहे ती. हे बघा, हे बघा, है ना, दिसते किती सुंदर. हे इथे पेंदा, नांगी सगळं रेडी आहे. आणि अशा प्रकारे आपली मस्तपैकी ही चिंबोरीचं हे कालवण आहे ते रेडी झालेलं आहे. एक साईडला गरम गरम मस्त भात चालू आहे इंद्रायणी, आणि सेम साईड मी हे करता करता तुम्हाला बाजूला तवा दिसतच असेल, मध्येच मी चपात्या पण जाऊन लाटून आले 2-3. हा रस्सा कंप्लीट झाला की मग पुन्हा उरलेल्या चपात्या करणार. हे आपलं वाटणाचं राहिलेलं पाणी तेही मी घालून घेतलं. काहीच फुकट नाही घालवायचं, बरोबर की नाही? तर अशी इथे छान एक मस्त उकळी आलेली आहे रश्याला. तर कसं वाटलं आजचं कालवण बघायला? तोंडाला पाणी सुटलं की नाही सुटलं नक्की कळवा मला. आता तुम्हाला जरी ह्याचा कलर असा दिसतोय, पण हे जेव्हा थंड होईल तेव्हा ह्याची जी काय म्हणतात त्याला, जी तर्री आहे ती वरती येईल. हे पहा, जसं जसं मी हलवते ती तर्री वरती येते पहा, है ना. ते काय, हे भांडं लवकर थंड होत नाही ना, लवकर तापतही नाही आणि लवकर थंडही होत नाही. आता तुम्ही बघाल तर मी गॅस घालवलेला आहे, पण रस्सा असा रट्टा रट्टा उकळतोय अजूनही. हीच खासियत आहे ह्या भांड्याची. वा, दिसली तरी कसं वाटतंय? येताय जेवायला गरम गरम भात आणि चिंबोरीचं कालवण खायला. पण मी तुम्हाला सांगेन, तुम्ही नक्की करून बघा. आता पावसाळा चालू होईल आणि मग तुम्हाला छान छान चिंबोऱ्या किंवा मुठे किंवा खेकडे मिळतील, म्हणजे नदीतले खेकडे म्हणा, शेतातले मुठे म्हणा किंवा अशा चिंबोऱ्या, तर तुम्ही नक्की या प्रकारे करून बघा. तिन्ही करण्याची पद्धत सेमच आहे. ही झाली आमच्या मराठा स्टाईलने केलेली चिंबोरीचं कालवण. मी तुम्हाला याच्यापुढे सिक्केपी स्टाईलचं पण नक्की दाखवेन करून, आणि तुम्ही बघा आणि मग मला सांगा कोणतं आवडलं ते. चला तर मग मंडळी, जेवायला या.
तर अशा प्रकारे आपलं चिंबोरीचं कालवण रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तर करा, करताच आहात पण अजूनही भरभरून करा, जेणेकरून मी तुम्हाला खूप अजून छान छान रेसिपीज, म्हणजे मी शक्यतो मी पारंपरिक रेसिपीज दाखवते. म्हणजे मला आवडतं की आपल्या ज्या म्हणतात ना, ज्या जात चाललेल्या आहेत रेसिपीज, हद्दपार होत चाललेल्या आहेत, त्याच मला दाखवायला जास्त आवडतात. आणि मी कायम त्याचा शोध घेत असते की बाबा मुलांना काय आपण दाखवलं की त्यांना त्याबद्दल आवड निर्माण होईल, ना की पिझ्झा आहे ते ते खाण्यापेक्षा केव्हाही आपल्या ऑथेंटिक पदार्थ खाणं केव्हाही चांगले आहेत. तर असंच तुम्हाला काय बघायला आवडेल मला नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब बनता है बॉस. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.